सर, आउटगोईंग कसं रोखणार आपल्या पक्षात होत असलेलं?
आता हे बघा, आतापर्यंतच्या ज्या काही गोष्टी होत्या ते वेगवेगळे कारणं होती. काही लोक त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे जातात. आता आम्ही याच्या पुढं काँग्रेस पक्षाची जी गळती आहे ती गळती थांबण्यासाठी काय उपाययोजना करता येईल त्या पद्धतीची एक समिती आम्ही आठ दहा जणांची जिल्ह्यामध्ये समिती नेमणार आहोत. त्याच्यामध्ये शहर अध्यक्ष असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, इतर माजी आमदार असतील, म्हणजे जेणेकरून असे काही कोणाची नाराजी असेल की त्यांना आम्ही समजून सांगून या पद्धतीनं म्हणजे काँग्रेस पक्षाचं काम करण्यासाठी त्यांना या ठिकाणी आम्ही रोखून जेणेकरून पक्षाचं काम, ध्येयधोरणं आणि संघटना बांधणी चांगली होईल याकडे आम्ही लक्ष देणार आहोत.
गेलेल्यांना परत आणण्यासाठी काय प्रयत्न?
आता जे गेलेले आहेत ते परत आणण्यासाठी वगैरे जे काही असेल ते पुढच्या फळीमध्ये आमचं जे काही आता ध्येयधोरणे आहेत त्याच्यानंतर आपण ठरवूया.
सर, आता जिल्हा अध्यक्ष एक वर्ष रिकाम होती जागा, आता पण ते झालं आहे, तर कसं पुढचं काम असणार?
आता जी पोकळी निर्माण झालेली आहे या सात आठ महिन्यामध्ये म्हणजे जिल्हाध्यक्ष नव्हते, कार्याध्यक्षांच्या प्रभारी कार्याध्यक्षांच्या याच्यावर कार्यभार चाललेला होता, तरी पण आम्ही काम थांबवलेलं नव्हतं. आम्ही चेतनभाऊ नरंटेंच्या माध्यमातून आणि आम्ही इथं प्रसिद्धी प्रमुख या माध्यमातून आमचे जे काही काम आहे ते आम्ही करतच होतो. की एवढंच की संघटना बांधणीचं जे काम होतं ते तालुका वाईज फिरून ज्या त्या त्या तालुक्यामध्ये जाणं आणि कार्यकर्त्यांना एकत्रित करणं, पक्षाची ध्येयधोरणं वगैरे सांगणं, हे थोडंसं मध्ये जरा गॅप पडलेला आहे. तो गॅप कसं भरून काढता येईल याकडे आमचं लक्ष असेल.
सर, बार्शी तालुक्यामध्ये आपल्या पक्षाची.